पुणे जिल्हा परिषद पुणे, पंचायत समिती जुन्नर शिक्षण विभाग, जुन्नर तालुका विज्ञान आणि गणित अध्यापक संघ, समर्थ रुरल एज्युकेशन इन्स्टिट्यूट संचालित समर्थ पॉलिटेक्निक याचे माननीय सचिव श्री विवेकजी शेळके, श्री वल्लभजी शेळके, कॅम्पस डायरेक्टर महाविद्यालयाचे प्राचार्य नरवडे सर, मंचावर उपस्थित शिक्षण क्षेत्रातील सर्व अधिकारी आणि तज्ज्ञ. खरं तर शिक्षणाचं खरं उद्देश इतर वेळेपेक्षा या 2 दिवसामध्ये तुम्ही जास्त साजरा केला आहे, कारण यामध्ये आपण अनेक वेळा अभ्यास करताना परीक्षार्थी होऊन जातो. परीक्षा आणि मार्क याच्या पलीकडे आपण जात नाही. आता वेळ अशी आली आहे की याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या कल्पनाशक्तीला कसा वाव मिळेल हे जाणून घेणं खूप महत्वाचं आहे. पूर्वी आपल्याकडं पुस्तकं किंवा ज्ञान स्टोअर करण्याची व्यवस्था नव्हती. आज आपल्याकडं इंटरनेट असेल किंवा आपला संगणक असेल, ज्ञान स्टोअर केलं जातं, त्यामुळे ते आठवायची गरज नाही. परंतु आपल्या आजूबाजूला होणाऱ्या ज्या सगळ्या घटना आहेत त्याच्याकडे आपण शास्त्रीय दृष्टिकोनात कसं पाहू शकू किंवा आपल्या सभोवताली होणारे जे प्रश्न असतील त्याचा उपयोग विज्ञानाच्या माध्यमातून आपल्याला कसा करता येईल यासाठी आपण सगळ्यांनी काम करणं महत्वाचं आहे. मला खूप कौतुक वाटतं की जवळपास 411 मुलांनी वेगवेगळ्या प्रकारची स्वतःच्या कल्पनाशक्तीला वाव देणारे प्रयोग या इथं स्पर्धात्मक दृष्टीने दाखल केले आणि त्या दृष्टीने जवळपास 2000 पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. खरं तर आपल्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये हे सगळे नवीन गोष्टी ज्या आहेत, नाविन्य, इनोव्हेशन ज्याला म्हणतो, आताच आम्ही इनोव्हेशन लॅब जी या संस्थेने खूप छान परिश्रम घेऊन उभारली आहे त्याचं उद्घाटन केलं. आपल्या कल्पनाशक्तीतून काय घडतं किंवा आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टी आपण कशा ज्ञानाच्या साहाय्याने तपासून पाहिजे. बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये गणिताची भीती असते. माझ्या मते या सगळ्या प्रयोगांमधून तुमच्या अशा लक्षात येईल की ही सगळी भीती आपली जाती आहे आणि गणित हे आपल्या भारतीय लोकांचं खूप महत्वाची आणि ताकद आहे. सायंटिफिक टेम्परामेंट ज्याला म्हणतात तो सुद्धा विकसित होणं महत्वाचं आहे आणि तो तुमच्याच वयात विकसित झाला पाहिजे. आपल्याला आजूबाजूला घडणाऱ्या घटनांबद्दल मनामध्ये प्रश्न पडला पाहिजे आणि त्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला स्वतः शोधता आली पाहिजे, शिक्षकांची मदत घेऊन शोधता आली पाहिजे. कारण तुम्हाला जर आयुष्यामध्ये आज पुढे यशस्वी व्हायचं असेल तर नवीन आपण काय करू शकतो. तुम्ही सगळेजण ऐकत असाल की आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता आहे किंवा मशीन लर्निंग आहे. आपली जी रोजची कामं आहेत ती सगळी आपली बऱ्यापैकी मशीनच्या सहाय्याने पुढच्या काळात होणार आहे.
पण त्याच्यामध्ये जी कामं होणार नाहीत ती कुठली आहेत, तर ज्याच्यामध्ये इनोव्हेशन आहे, ज्याच्यामध्ये नाविन्यपूर्णता आहे, अशी सगळी कामं आपल्याला पुढच्या काळामध्ये स्वतःच्या विचारांनी शिकायची आहेत, स्वतःच्या विचारांनी कृती करायची आहे. या संस्थेने गेल्या 4 वर्षामध्ये सातत्याने या संस्थेच्या सुंदर संकुलामध्ये ही एक संधी विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिली. दोन गोष्टी असतात, आपण जेव्हा आपला प्रयोग करतो तेव्हा आपल्याला वाटतं आपलं सगळ्यात चांगलं आहे, पण ज्यावेळी आपण प्रेझेंट करतो, परीक्षकांचे प्रश्न घेतो, ते समजून घेतो, त्याला उत्तर द्यायचा प्रयत्न करतो, तेव्हा आपल्यालाही लक्षात येतं की ह्याच्यामध्ये अधिक काहीतरी चांगला विचार करण्याची आवश्यकता आहे. पण याबरोबर इतर 410 लोकांचे प्रयोग जेव्हा आपण बघतो किंवा त्यांनी काय चांगल्या तऱ्हेने विचार केलाय, कशा दृष्टिकोनातून विचार केलाय, एखाद्या गोष्टीकडे कसं बघितलं जाऊ शकतं, माझ्या अंदाजे हीच चांगली महत्वाची गोष्ट आहे. आणि माझ्या अंदाजे 2 दिवसामध्ये हा जो प्लॅटफॉर्म या सगळ्या संस्थांनी आपल्यासाठी उपलब्ध करून दिले आहे, त्या उपलब्ध प्लॅटफॉर्म करून आपण खूप शिकलो. जे आपण वर्गात शिकत नाही, बहुतांश वेळा ते या माध्यमातून शिकतो, बघण्यातून शिकतो. ऑब्झर्वेशन, न्यूटनला कसं कळलं, हे सगळं ऑब्झर्वेशन मधून ज्ञान निर्माण झालेलं आहे. त्यामुळे हे सगळं तुमच्या लक्षात आलेलं आहे. परंतु इथून परत गेल्यानंतर पुढच्या वर्षाची वाट न बघता मधल्या काळामध्ये या सगळ्या प्रदर्शनातून तुमच्या मनामध्ये निर्माण झालेले प्रश्न असतील त्याला कुठेतरी शोधायचा प्रयत्न करा. शेवटी आपण इथे स्पर्धा म्हणून जरी आता फॉर्मलतेचं स्वरूप असलं, कारण त्याशिवाय आपण सहभाग घेत नाही, पण ही स्पर्धा तात्कालिक आहे. आपली स्पर्धा शेवटी आपल्या स्वतःच्या ज्ञानाशी आहे, त्यामुळे ते समजून घ्यायचा प्रयत्न करा. तुमच्या असं लक्षात घ्या की आज भारतासारखा खंडप्राय देश असून आपल्याकडे इतके चांगले वैज्ञानिक आहेत. चंद्रावरती आपलं यान अपेक्षित ठिकाणी निश्चितपणे आणि सूर्यावर सुद्धा आपण जातोय. चांद्रयान एवढं सोपं आहे का की गुगल मॅपचं लावला आणि सोडलं आणि म्हणजे मग ते तिथून उतरतंय? प्रत्येक टप्प्यामध्ये हे सगळं मॅथमॅटिक्स आहे, हे सगळं सायन्स आहे की त्या लेवलला वातावरण कसं असेल, हवा कशी असेल, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आजूबाजूला घडणाऱ्या घटकांचा परिणाम कसा होईल, एवढ्या वरती गेल्यानंतर त्या यानाचा प्रवास कसा होईल, एका बाजूला सूर्य असेल, एका बाजूला अंधार असेल, मग एका बाजूला थंड आणि एका बाजूला अतिउष्णता असल्याने त्याचा परिणाम कसा होऊ शकेल, तिथं त्याला एनर्जी काय वायरनी पुरवणार नाहीये, मग ती ऊर्जा तो कशी निर्माण करेल, त्याचं नॅव्हिगेशन कसं असेल, बरोबर की नाही? अशा अनेक गोष्टी या गणिताच्या साहाय्याने पहिले सोडवल्या गेल्या. त्याचा डेमो पहिले तुम्ही जो आता केलाय तो डेमो आहे. अमेरिकेमध्ये एक स्पर्धा छान होते, तिथं सगळ्या अभियांत्रिकी कॉलेजेसच्या जगभरातील मुलांना बोलवलं जातं आणि एक रॉकेट आहे, ते रॉकेट त्यांनी तयार करायचं, छोटं स्वरूपाचं रॉकेट, ते साधारण 1 किलोमीटर 2 किलोमीटर वर गेलं पाहिजे आणि तिथून ते परत खाली पडताना मूळ जागेच्या किती जवळ पडतं जिथून रॉकेट मी सोडलं त्याची थोडीशी एक कणाने जरी दिशा चुकली तरी ते दुसरीकडे जाऊन पलीकडे पडू शकतं. त्यामुळे इथलं सरळ जाणं आणि परत ते मूळ जागेच्या किती जवळ पडतं याच्यावर तो यशस्वी किंवा अयशस्वी ठरवला जातो. मग त्याच्याकडे वेगवेगळं तंत्रज्ञान आहे, गणित आहे, मॅथमॅटिक्स आहे, मेटलर्जी आहे, असे अनेक प्रकारचे आपण जे विषय शाळेमध्ये शिकतो की नाही, गणित शिकतो आपण, रसायनशास्त्र शिकतो, वेगवेगळ्या स्वरूपाची शास्त्र शिकतो, त्या सगळ्या शास्त्रांचा एकत्रित उपयोग करून आपल्याला जीवनातले काय प्रश्न सोडवता येतील, काय नवीन घडवता येईल याचा सगळा अभ्यास करण्याची गरज आहे. आज शाळेत इयत्तेत आपल्याला नेहमी लक्षात येत असेल की पहिलं येणं किंवा 100% मार्क मिळणं हे महत्वाचं नाहीये. जे ज्ञान मी मिळवलं आहे त्याचा उपयोग मी समाजासाठी कसा करू शकतो, जगातले प्रश्न सोडवण्यासाठी कसे करू शकतो. तुम्हाला एक छोटं उदाहरण सांगतो. आपण कुठे कमी पडतो, आपली भूमिका आपली सारखी बदलत राहते. एखादा ध्यास मनामध्ये घेतला, एखादा विषय मनामध्ये घेतला तर तो आपण सातत्यपूर्ण रीतीने पूर्ण करत नाही. तुम्ही जगामध्ये अमेझॉन नावाच्या नदीचं नाव ऐकलं असेल, माहितीये ना? जगातली सगळ्यात मोठी नदी आहे आणि त्या नदीच्या आजूबाजूला असलेलं जे काय अमेझॉनचं जंगल आहे, आपण ते डिस्कवरी वगैरे चॅनलवर पाहतो, जवळपास 33% ऑक्सिजन किंवा ओझोनचा लेअर हा आपल्याला त्याच्या माध्यमातून होत असतो. परंतु मित्रांनो, त्या अमेझॉन नदीचा जो उगम होतो त्या उगमाच्या जागी जर आपण गेलो तर असं लक्षात येतं की त्या उगमाच्या जागी पाणी जे पडतं ते पाण्याचा एक थेंब पडतो, पाण्याची धार नाही पडत, पाण्याचा एक थेंब पडतो. त्यानंतर 7-8 सेकंदाचा कालावधीमध्ये गॅप जाते, त्याच्यानंतर दुसरा थेंब पडतो. बघा, ज्या अमेझॉन नदीला आपण जगातील सगळ्यात मोठी महाकाय प्रचंड नदी, जवळपास 2500 किलोमीटरचा लांबी असलेली नदी समजतो, त्या नदीच्या उगमापाशी एक थेंब पडतो, त्यानंतर 6-7 सेकंदाचा मध्ये वेळ जातो आणि दुसरा थेंब पडतो. पण हे जे आहे हे सातत्यपूर्ण रीतीने हजारो लाखो वर्ष होत आहे. प्रत्येक 7 सेकंदानंतर, मग आज रविवार आहे, आज सुट्टी आहे, बरोबर की नाही, आज कंटाळा आलाय असं म्हणून ते पाणी पडणं थांबत नाही. तर गेले हजारो लक्षावधी वर्ष एक एक थेंब 6-7 सेकंदाच्या गॅप पडून प्रचंड महाकाय नदी निर्माण झालेली असते. त्यामुळे आपल्या मनामध्ये जे चांगले विचार या विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून आले असतील त्याला पुन्हा चालना द्या. चांगले गणितज्ञ भारतामध्ये आहेत, चांगले विज्ञानाचे लोक भारतामध्ये आहेत, त्यांची गोष्टी वाचा, पुस्तकं वाचा आणि आजूबाजूला पडणारे प्रश्न आपले खूप आहेत इथं प्रश्न, त्या प्रश्नांना आपण गणिताच्या माध्यमातून उत्तर घेऊ शकतो का, विज्ञानाच्या माध्यमातून आपल्याला उत्तर देता येऊ शकतं का, हा आपल्याला प्रयत्न केला पाहिजे. आपण आता आजूबाजूला बघतोय, आपण क्लायमेट चेंज, क्लायमेट चेंज असा शब्द ऐकतोय, बरोबर की नाही?
उन्हाळ्यात पाऊस पडतो, पावसाळ्यात थंडी वाजते, थंडीमध्ये उन्हाळा होतो, असे सगळ्या गोष्टी होत आहेत. त्याचा सगळा परिणाम आपल्या पिकांवरती होतोय, बरोबर आहे की नाही? मग आपल्याला असं काही गणिताने करता येतं का की पुढच्या 3 महिन्यामध्ये होणारं क्लायमेट काय स्वरूपाचं असेल याचं काही मॉडेल तयार करता येतं का आपल्याला? आपल्याकडे एवढं सगळं पाणी पडतं आणि सगळं वाहून जातं आणि पुन्हा आपण पिण्याच्या पाण्यासाठी आपण बरीच धावपळ करतो. मग या पिण्याच्या पाण्यासाठी आपण काही प्रश्न करू शकतो का? विज्ञान हे आपल्याला सगळ्यांना चंद्रावर जायचं नाहीये, आपल्या आजूबाजूला घडणारे, मी आता आपण इथं पाहिलं असेल की लासलगाव माहिती नाशिकच्या अलीकडे आहे, तुम्ही दरवेळी पाहिलं असेल नारायणगाव आहे, लासलगाव आहे, हजार शेकडो दिवस तुम्ही पाहताय की दरवर्षी एक ठराविक सीझन मध्ये येतो की तिथं त्या कांद्याचे भाव पडतात, टोमॅटोचे भाव पडतात, कोथिंबीरीचे भाव पडतात आणि मग रागाने ते शेतकरी ती सगळी चांगली मेहनत करून केलेली कोथिंबीर असो, टोमॅटो असो, कांदे असो रस्त्यावर फेकतात. मग आपलं असं वाटत नाही का की हे होऊ नये म्हणून आपण त्याला काही विज्ञानाने उत्तर शोधू शकतो का? त्या कांद्याचं समजा स्टोरेज करायचं असेल तर तो टिकणार नाहीये तो, तर त्यासाठी काही करू शकतो का? शेतकऱ्याला मॉडेल तयार करून देऊ शकतो का की या सीझनपेक्षा तू थोडा पुढच्या सीझन मध्ये घेऊ शकेल, असं काही तुम्ही हे सगळं गणिताने करता येतं, हे सगळं विज्ञानाने करता येतं. टोमॅटोचं आणखीन काही रूपांतर करता येतं का की ज्याच्यामध्ये ते टोमॅटो एकाच वेळी सगळ्यांच्या येणार नाहीत आणि त्यामुळे त्यांना अपेक्षित भाव मिळणार नाही? असे अनेक प्रश्न आपल्या बाजूबाजूला असतात, परंतु आपण ते ऐकतो आणि सोडून देतो. ते न करता आपल्या शालेय वयामध्ये सुद्धा त्या प्रश्नांची उत्तरं आपण शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जे प्रयोग तुम्ही केले त्याबद्दल मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. आणि ही प्रयोगशीलता, प्रयोगशील मानसिकता आपण विकसित करणे हेच आपल्याला जे विकसित राष्ट्र व्हायचंय किंवा भविष्यामध्ये चांगला एक तरुणांचा देश म्हणून आपण पाहिलं जातं. तुम्हाला माहिती आहे का 2030 मध्ये आजूबाजूचं जग कसं असेल, किती वेळा वर्षातनं पाऊस पडेल, उद्योग कसे चालतील माहित नाही. 2040 मध्ये तुम्ही तरुण असाल आणि कुठल्या तरी कंपनीमध्ये, कुठल्या तरी ऑर्गनायझेशन काम करत असाल, आपल्याला माहित नाही 2040चं जग कसं असेल, 2050चं कसं असेल तर अजिबातच आपल्याला माहित नाही. म्हणजे आपण रस्त्यावरनं चालणार आहे का आकाशातनं चालणार आहे हे आपल्याला माहित नाही. परंतु या सगळ्या जगामध्ये आपलं सामर्थ्य, आपलं कर्तृत्व, आपलं नेतृत्व आणि आपली ताकद टिकून राहण्यासाठी ती जी मानसिकता आहे, आजूबाजूला घडणाऱ्या घटना बघणे, त्यातनं अभ्यास करणे, स्वतःच्या नोट्स काढणे, आपल्या शिक्षकांना प्रश्न विचारणे आणि त्याची चांगली उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करणे, एवढी 2000 चांगले भविष्यातील वैज्ञानिक जर एकत्र आले तर मोठी क्रांती घडू शकते. परंतु सातत्यपूर्णता, मी म्हणून एकच तुम्हाला उदाहरण सांगितलं. त्यामुळे ज्यांनी चांगले कम्पॅरेटिव्हली तुलनात्मक चांगलं काम केलं त्यांना निश्चितपणे या मंचावरनं त्यांचं कौतुक होणार आहे. परंतु आपण पुढच्या वर्षी आणखी चांगलं काय करू शकतो याची प्रेरणा सुद्धा उरलेल्या विद्यार्थ्यांनी घेतली पाहिजे.
हे सगळं जर तुम्ही घेऊन गेलात, इतकं सुंदर कॅम्पस या समर्थ एज्युकेशन सोसायटीचा आहे. खरं म्हणजे ग्रामीण भागात एवढ्या चांगल्या सुविधा इतक्या चांगल्या मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे. कारण नसताना आपण म्हणतो की शहरातच आहे, पण ग्रामीण भागात सुद्धा खूप शहराच्या तोडीस तोडी सुविधा उपलब्ध आहे आणि प्रदूषण फ्री उपलब्ध आहे. पार्किंगला पण जागा मिळाली आम्हाला वरती, बाहेर म्हणजे तिथे कुठेतरी रस्त्यावर लावायला लागते गाडी. त्यामुळे या सगळ्या चांगल्या सुविधा जर आपल्याकडे उपस्थित असतील आणि आपल्याकडे चांगली बुद्धिमत्ता आहे, त्याचा चांगला उपयोग करा. एवढे सगळे शिक्षकगण इथं बसलेले आहेत, हे सगळे इथं का बसले? यांनी पूर्ण वेळ दिला आपल्या. ह्यांना काय वाटतं? ह्यांना वाटतं की भविष्यातील आपले जे विद्यार्थी आहेत, आपल्या तालुक्यातील विद्यार्थी आहेत, यांनी कुठेतरी जगामध्ये चांगलं नाव काढावं, काहीतरी चांगलं कार्य करावं, जे या तालुक्याचं नाव निश्चितपणे मोठं करण्याला उपयोग होईल, असा विचार घेऊन तुम्ही आज इथून जाणार आहात. आपण सगळेजण इयत्ता शिकतो, प्रत्येक जण शिकतो, पास होतो, पुढे मागे जातो. आपल्या आयुष्यामध्ये सगळं 10वी 12वी ग्रॅज्युएशन हे सगळं घडत असतं. पण हे घडत असताना त्यातून काय व्यक्ती निर्माण होते आणि त्या व्यक्ती जगावर काय ठसा उमटवते ते खूप महत्वाचं आहे. त्यामुळे दोन गोष्टी सगळ्यात चांगल्या लिहून जायच्या आहेत. आज जे तुम्ही इथं शिकलात, तुम्ही 2 दिवसात जे ऑब्झर्वेशन केलं, त्याचा तुमच्या पुढच्या आयुष्यासाठी काय चांगला उपयोग होईल. शिवछत्रपतींचं आपण नाव घेतो, जय जयकार करतो, परंतु तुमच्याच वयात त्यांनी ठरवलं की आपल्याला स्वराज्य निर्माण करायचंय, बरोबर आहे की नाही? लहान वयामध्ये त्यांनी ठरवलं की आपल्याला स्वराज्य निर्माण करायचंय आणि म्हणून तेवढ्या ताकदीने त्यांनी काम केलं. त्यामुळे तुम्ही असं काहीतरी निश्चय करून जा, आपण जुन्नर सारख्या भूमीमध्ये आहोत आणि एक चांगल्या शैक्षणिक संकुलामध्ये आपण छान प्रदर्शनामध्ये आज भाग घेतलाय. आपणही काहीतरी जगाला आपल्याकडनं कॉन्ट्रीब्युशन द्यायला पाहिजे, विज्ञानाच्या माध्यमातून, गणिताच्या माध्यमातून द्यायला पाहिजे, असा एक विचार चांगला जर आपण घेऊन गेलो आणि पुढच्या काही दिवसात सातत्यपूर्ण काम केलं, आपल्या शिक्षकांना थोडासा त्रास दिला, इथं मुख्याध्यापक संघ आहेत, आपले गणित अध्यापक संघ आहे, त्यांच्या मदतीने जर काही चांगली गोष्टी करायचा प्रयत्न केला तर निश्चितपणे तुम्ही आयुष्यामध्ये तुम्हाला अपेक्षित असलेलं यश मिळवू शकाल आणि या तालुक्याचं नाव उज्ज्वल कराल असा मला विश्वास वाटतो. या सगळ्या सन्माननीय लोकांनी आज मला इथं बोलण्याची संधी दिली. खरं म्हणजे विद्यापीठ हे काय तिथं बसून करण्याची गोष्ट नाही. मुलांमध्ये आज काय चाललंय, जगामध्ये काय बदल चालले, हे सगळं आपण जर बघितलं तर निश्चितपणे उपयोग असेल. शेवटी एक मेसेज मी सगळ्यांना सांगतो. आज सगळ्यात जो महत्वाचा मेसेज आहे, तुम्ही सगळ्या विद्यार्थ्यांशी बोलतोय, प्रत्येक कार्यक्रमामध्ये बोलतोय, हा असा आहे की आज जगाचा असा प्रयत्न चाललाय की भारतामध्ये सगळ्यात मोठी तरुणांची ताकद आहे. ती तरुणांची ताकद दुर्बळ करायची असेल तर तुमची बुद्धी त्यांच्याकडे गहाण राहिली पाहिजे. माझं वाक्य लक्षात घ्या. या तरुणांची ताकद जर कमी करायची असेल, कारण हे सगळे शिकणारे तरुण आहेत, अभ्यास करणारे तरुण आहेत, तर त्यांची बुद्धी गहाण राहिली पाहिजे. म्हणून सोशल मीडिया नावाचा एक फुकट प्रकार आपल्याला दिलेला आहे. तुमची बुद्धी तुम्ही त्यांच्याकडे गहाण ठेवताय, बरोबर आहे? कारण काय करतो आपण, मला समजा माझ्या आईने सकाळी चांगला नाश्ता दिला, बरोबर आहे नाही, आणि मी आईला मला आभार मानायचे असले, thank you म्हणायचं असलं, तर मला सोशल मीडियात जायला लागतं का? गरज आहे? नाहीये. पण मी नाही करत. मी माझ्या आईला कधी धन्यवाद द्यायचे, मी माझ्या शिक्षकांचा कधी आदर करायचा, मी माझ्या भावाबद्दल चांगलं कधी बोलायचं, मी माझ्या घरातल्या लोकांचा आदर कधी करायचा, सन्मान कधी करायचा, हे आम्हाला बाहेरून कोणीतरी सांगतं. आणि त्यावेळी मग आम्ही स्टेटसला आईचा, वडिलांचा, शिक्षकांचा, भावाचा असा फोटो ठेवतो. माझ्या मते माझ्या भावना या माझ्या स्वतःच्या भावना आहेत. कृपा करून तुमच्या भावना कृत्रिम बुद्धिमत्तेला गहाण टाकू नका. आपल्याकडे काय होते, मशीन माणसासारखा प्रयोग करताय माहिती. परवा एलन मस्कचा एक व्हिडिओ आलाय, त्याच्यामध्ये रोबोट हेअर कटिंग सलून मधल्या सारखं कटिंग करतोय. 3 मिनिटाचा तो व्हिडिओ आहे, तुम्ही कदाचित पाहिला असेल. म्हणजे याचा अर्थ आपली सगळी कामं रोबोट करायला लागतात, मग आपण काय करायचं? आपण बुद्धी वापरायची नाही, आपण काम करायचं नाही, असं होईल का? आपल्या बुद्धीला गंज लागेल, मग आपण स्वतःचा विचारच करणार नाही. त्यामुळे अशा सारख्या सगळ्या उपक्रमांमध्ये जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा. जे काही तुमचं सोशल मीडियावरचं आहे ते कमीत कमी वापरा. आज साधारण 6 ते 7 तास विद्यार्थी या सगळ्या माध्यमांचा वापर करतात. त्यांच्याही लक्षात येत नाही किती त्यांच्या स्वतःच्या भावना आहेत आणि किती ती सरमिसळ भेसळ झालेली आहे. त्यामुळे कृपा करून फुकट मिळणाऱ्या सगळ्या गोष्टी या चांगल्याच असतात, सकस असतात असं नाही. त्यामुळे त्याच्यापासून दूर राहायचा प्रयत्न करा. आपल्याला ज्ञानाने पुढे जायचंय, आपल्याला विज्ञानाने पुढे जायचंय, आपल्याला आपल्या गणिताची ताकद वापरून या जगावर काहीतरी चांगलं करायचा प्रयत्न करायचा आहे आणि ते तुम्ही निश्चितपणे कराल, कारण ती सकस भूमी आहे. तुमच्याकडं सगळे शिक्षक जे आहेत ते तुमच्यावर खूप मेहनत घेत आहेत. एक सुंदर संकुल आहे जे तुम्हाला इतर सगळ्या सुविधा पुरवत आहे, त्याचा निश्चितपणे उपयोग करून घ्या आणि आयुष्यात यशस्वी व्हा. कुठेतरी आयुष्यामध्ये एक युटर्न येतो की आपण एका दिशेतनं एकदम चांगल्या गोष्टीकडे जातो. माझ्या आणि तुमच्या आयुष्यातला युटर्न कदाचित हे विज्ञान प्रदर्शन असू शकेल. त्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये चांगलं वळण घ्या आणि चांगल्या दिशेने मार्ग करून आयुष्यामध्ये यशस्वी व्हा. पुन्हा एकदा मी तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो.